आणि बातमी आहे बिहार विधानसभा निवडणुकीसंदर्भात. संपूर्ण देशाचं लक्ष सध्या बिहार विधानसभा निवडणुकीकडे लागलंय. आज दुसऱ्या टप्प्यातील मतदान संपलंय. त्यानंतर आता राज्यात कुणाचं सरकार येणार याबाबत एक्झिट पोल देखील आता समोर आलेले आहेत. एक्झिट पोलनुसार बिहारमध्ये एनडीएचं सरकार येणार असल्याचा अंदाज वर्तवला जातोय, तर महाविकास आघाडीला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पीपल्स इन्साइट एक्झिट पोलनुसार एनडीएला एकशे तेहतीस ते एकशे अठ्ठेचाळीस जागा दाखवण्यात आलेल्या आहेत, तर इंडिया आघाडीला केवळ सत्याऐंशी ते एकशे दोन जागांवर समाधान मानावं लागलेलं आहे. तर Jan Suraaj पार्टीला शून्य ते दोन जागा मिळण्याचा अंदाज या एक्झिट पोलनुसार वर्तवण्यात आलाय. तर इतर पक्षांना तीन ते सहा जागा मिळू शकतात असा अंदाज देखील वर्तवला गेलाय. त्याचबरोबर मॅट्रिज एक्झिट पोल देखील आता समोर आलेला आहे. त्यानुसार एनडीएला स्पष्ट बहुमत मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. एनडीएला एकशे सत्तेचाळीस ते एकशे सदुसष्ट जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर चाणक्यचा हा एक्झिट पोल आपण पाहतो आहोत. एकूण दोनशे त्रेचाळीस जागांचा हा एक्झिट पोल आहे. त्यामध्ये भाजप सत्तर ते पंच्याहत्तर जागा भाजप मिळवू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. काँग्रेसला मोठा धक्का बसताना पाहायला मिळतो. काँग्रेस पुन्हा एकदा केवळ सतरा ते तेवीस जागांवरच अडकेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर जेडीयू अर्थात जनता दल युनायटेडला देखील बावन्न ते सत्तावन्न जागा मिळू शकतील आणि लोकजनशे लोकजनशक्ती पक्ष चौदा ते एकोणीस जागा, त्याचबरोबर पीकेला शून्य ते पाच जागा, RJD ला पंच्याहत्तर ते ऐंशी जागा मिळतील असा अंदाज वर्तवला गेला. तर एक्झिट पोल आपण पाहतो आहोत बिहार विधानसभा निवडणुकीसंदर्भातले एक एक एक्झिट पोल आता समोर आलेले आहेत आणि पोल स्टार्टच्या एक्झिट पोलनुसार भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष असलेली एनडीए ही स्पष्ट बहुमतानं सरकार स्थापन करेल. भाजपला अडुसष्ट ते बहात्तर जागा, काँग्रेसला नऊ ते तेरा जागा, जेडीयूला पंचावन्न ते साठ जागा, लोक जनशक्ती पक्षाला नऊ ते बारा जागा, पीकेला शून्य ते पाच जागा, RJD ला पासष्ट ते बहात्तर जागा दाखवण्यात आलेल्या आहेत. तर बिहारमध्ये पुन्हा एकदा एनडीएचं सरकार बसेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. पोल ऑफ पोलनुसार आपण जर पाहिलं तर पीपल्स प्लसनुसार एनडीएला एकशे तेहतीस ते एकशे एकोणसाठ जागा, महाआघाडीला पंच्याहत्तर ते एकशे एक जागा आणि इतरांच्या वाट्याला दोन ते आठ जागा. मॅट्रिकच्या पोलनुसार एकशे सत्तेचाळीस ते एकशे सदुसष्ट जागा घेऊन एनडीए सरकार स्थापन करेल, तर महाआघाडीला सत्तर ते नव्वद जागा मिळतील. दैनिक भास्करच्या एक्झिट पोलनुसार एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ जागांसह अर्थात बहुमतासह एनडीए सरकार स्थापन करेल आणि महाआघाडीला मात्र त्र्याहत्तर ते एक्क्याण्णव जागांवर समाधान मानावं लागणार आहे.